म्हावराच्या जोडीला थोडीशी कामेरी आणल्यात आणि काटेरी. हम्म
काय सोडू नाही.
धरा धरा.
शिंक्या नाही खाई, दुसरा काहीच नाही.
दुसरा काय होता तो आणलाय मच्छी.
नाही. कालो.
ती कालो आहेत,
म्हातारी नाही खाई, पोरा बिरा असते म्हणे.
थोड्याशा शिंगट्या राहिल्यात
शंभर रुपये. मग
ना. बँजो पण वाजवायला सुरुवात झाली आहे आणि आवाजाने थोडंसं मी अट्रॅक्ट होते आहे. आज कसलं उपास मग मग
वाच ना, पट्टी बिट्टी लावला ना बाहेर.
संध्याकाळची पत तरी गोंधळाशी सगळी प्रसादी करावला आलेली मंडळी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळच सकाळच नेहमीप्रमाणे निघाल्यावर म्हावरा घेऊन इकावला, सुका म्हावरा आणि कालो आहे. आणि ते का हिची मा का चालले टरकाने म्हावरा घेऊनच, आणि पण आजी आमची म्हावरा घेऊनच निघाले. काटेरी आणि कामेरी आहेत मस्तपैकी. सकाळचं आता साडेसात वाजल्यात. आता आईची मी वाट देखताय, आई येते घरशी. आपण मस्तपैकी तयार होऊन आल्यावर आता आई येईल आणि मग आपण निघू. योगायोग देखा, ही आमची रामू आजी आणि ती पण रामू मावशी. रामू रामू नावाचे दोन्ही एकाशी भेटल्यात सकाळच. एका मांदारकर पण आल्यात गोंधळाला, कुलदेवाचं त्यांच्या गोंधळ आहे. सकाळच कधी गेलेलं का माल. <laughs> चला आई पण आली आमची. द्या आई होई पिशवी.
कालवा आणल्यास
हो, रंजना मावशाचा देवच्या
ऐसा ऐसा आमची डुबलवाली सबस्क्रायबर.
आणि माया दादाचे पण बायलाशी मानले आज माणसावर देवचा का झळकीला बाहेर.
हो काय? हम्म, हम्म, हम्म. तर आजचं आमचं पहिलंच गाव गणेशनगर. मस्त सुंदर नजारो आज. म्हणजे आता आहे ना परवा लगीन आहे, आज माकू पण आहे, त्यामुळे कोण मुंबईकर आलेले असले तर सुका म्हावरा घेतील. ते का सूर्यदेव पण मस्तपैकी थोडंसं वरती गेले आणि इकडं हिरवागार नजारो आहे आंबंचो. ते कसलंच आंबं जायल्यात भारी, कवा एकदा पिकतात ऐसा राहिले मनात. त्या दिवशी एक खाल्लो ना व्हिडिओ देखल्याशिवाय तुम्ही, त्याची चव अजून जिभेला आहे माझ्या. चला आहे आता इकाव झाल. सुका म्हावरा आणि कालवा आणल्यात. सुकाट आणि बारक्यो बघूया. म्हावराच्या जोडीला थोडीशी कामेरी आणल्यात आणि काटेरी. हम्म हा ह्या ढिसात आहे.
तर काय मच्छीवर.
कसले पैसे?
सत्तर रुपये दे बोल मामीला बोल, पन्नास नको.
हम्म.
सकाळ सकाळ सकाळ
लगेच
तुला घे दोन.
नाही तू विकत विकतेस ना कुणाला वीक मावशी, इतकीच आहे ना, मग कधी मला आल्यावरती नको मावशी, कधी आल्यावरती माझी विक ही कुणाला देतेस वीस.
नाही दोन घे. जात नाही ना कुठं आता घे.
नाही मी हाय घरीच आहे.
मला काटेरी दे, मला हे हे नको, तुझे शिंगट्या बिंगट्या.
हम्म.
ए मला शिंगट्या नको, मी शिंगट्या नाही खाई.
मावशी आता
बस झाले.
हा आता काय सोडू
धरा
नाही
धरा.
शिंगट्या नाही खाई, दुसरा काहीच नाही.
दुसरा काय होता तो आणलाय मच्छी, ती कालो आहेत.
नाही कालवा कालवा
कारण तर म्हातारी नाही खाई, पोराची असते मग नेली असती.
हां
मी एकटीच आलाय ना काल,
हो
हम्म, हम्म,
पोरा नाही आले. मग काय आणले
बोंबील मासं सुकट, आंबरकर सुकट.
ह्याचं काय
ईस ईस
तुम्ही आणलंच नाही म्हणून मी तर पिशवी नाही आला.
हम्म.
तू येशील तिकडं.
हम्म, येईल तेव्हा द्या.
वला म्हावरा लगेच खपत नाही.
हो सीमा बोल घमेल आहे बारकाने म्हणजे का दिलं तर सुटतात मग गोंधळ करतो.
चिमाका मोठ्या येत गेली ट्रॅक्टर का कधीतरी.
तर की
त्या गावच्या कोंबड्या, गावच्या कोंबड्या बघा किती मस्त खेळतात. त्यांचा चिवचिव आवाज. आणि मोठी मोठी डंपरा.
आहे दादा वरती पण तुम्ही ती सायकल पडशी बिरशीन बोल. बाबू वरती धक्क्यावर पिशवी नाही तर चालेल तुमचं फार होईल.
थोड्याशा शिंगट्या राहिल्यात.
शंभर रुपये मग दाखवा आणि मग बाबूशी जसं मी येतो नाही पटलं तर. हा बाबू
हम्म. <laughs>
हात मारते बाया बाया बाया.
श्री सोबत थोडंसं गणेशनगर गावचं फेरफटका मारूया. एकदम शांत शांत गाव वाटतंय, कोणूच अजिबात दिसही नाही सकाळच सकाळच. पण बहुतेक घरा बंद आहेत, जी उघडे आहेत ती पण घरात नसतील माणसं. एक दोन माणसं असतात वयस्कर, ती काय जेवण बिवण बनवत असतात. मस्त नारळीचा झाड एक भारी होता, आपण भुंडा करून टाकले. तुमचा तालुका कोणता आणि जिल्हा, राज्य? पालाला.
दाखवाय दाखवाय नाही, कामाला न्यायचं.
हम्म.
या या ह्यात मध्ये सुकट घेऊन.
चला तर आमच्या आईचा फायनली गणेशनगर गाव फिरून झालंय. आता जातो आम्ही पुढच्या गावात. तर आता आम्ही आलो कासेखोल गावात. तला तालुक्यांचं ह्यो कासेखोल गाव, फक्त एक किलोमीटर अंतरावर गणेशनगरवरून. आणि आता कडकता धडकता निबार होत चाललंय, तापत चाललंय. दहा वाजल्यात. ऐ.
पाय स्लिप झाला. <laughs> तर आता कालवा आणल्या ती पार्सल डायरेक्ट आमच्या सबस्क्रायबरसाठी चोरावल्याच्या बौद्धवाडीत डायरेक्ट आलो. कासेकोलला कोणीच काहीच नाही घेतला, म्हणून डायरेक्ट इकडे आलो लगेच. आहे आता देईल आपल्या रंजना मावशीला, म्हणजे दुबईवाली सबस्क्रायबर. फक्त एक कालवा देवाच्यात आणि पुढच्या गावातनं लगेच जायचं आहे इकावसाठी. यांची व्हिडिओ देखल्याशी तुम्ही आपल्या कलमा कलमांची आणि नंबार कैसा सजावलेला आहे, किती झाडा लावलेली आहेत ती पाठची व्हिडिओ नक्की देखा. बऱ्याच ठिकाणी फिरलो यांच्यासोबत, मस्त वाटला. <laughs> हो, कुठे चाललात? मस्त तुम्ही? हो हो.
काय करता आता तू?
आता काय, आता आल्या गायमुख पनेली गावात वीस तारखेला येणार आहो काय जत्रेला आमच्या?
उद्या
हा फुकट आणले काय?
हो, परवा, आज अठरा,
उद्या
हो मस्त आहे बघ.
परवा तरी.
हा परवा
काय काय परवा
दसरा दसरा
साडे दहा वाजला. कि किती वर्ष झाली तुम्ही जत्रा बघून?
ते तांदे आपल्या पितलाचे वीस पैसे होते, त्या वीस पैशामध्ये वाशी जत्रा केली.
हां, पण मजा आलेली.
त्या टायमाला म्हणजे माझ्यामध्ये खूप मजा यायची जत्रेमध्ये.
लहान होतात काय तुम्ही ते?
लहान होतो म्हणजे ह्याच्या ह्याच्या एवढा होतो
तेव्हापासून जत्रा भरते आमची. मस्त.
तिथपासून जत्रा भरते. म्हणजे तिथपासून आम्हाला माहिती आहे, त्याच्या अगोदरपासून जत्रा भरते.
काय रे, हां ना.
पण एवढे लहान होतो तिथं आम्हाला समजायला लागल्यापासून आम्ही वाशी जत्रा जायचो आणि जातो अजून पण.
हम्म, हम्म. वाटतं.
हो, पोरगी आली. पैसे सुट आहेत. हम्म.
नाही मग येते मी. हा ना कदाशी कुठं गेलो तरी मिळते रोज येतात.
आहे आहे.
ड्रेस आहे.
हो, फोन आलेला तुझा बघ. चार्जर पण निघाला.
घे सुकट न्यायला. सुकट घेतलेला आहे.
घेतलं जनावशान काल घेतलं, त्या दिवशी घेतलं, आज घेतलं.
हम्म.
बरे आहेस ना?
आणि त्याला फेरी
गायमुखमध्ये हलात आहे तेव्हा काय काय मुंबईकर आयल्या.
तीनला रात्री.
त्या दिवस नेहत तर नाही बघ झालं.
काय करा नाही ते सगळं रसा तरी झाला भाऊ.
नाही, त्याची चटणी चांगली लागते. टाक त्याच्या दोन तीन पिशव्या आणा त्यावरती टिपावर बघाय.
थाकते हा थाक.
मी झालं पाहिजे तर त्यांचा रस्ताही चांगला होता.
ते सुपात भरले असते तर सुकट भरलं असतं.
मग येशील ना तीन तारखेला तेव्हा मी
येते तीन तारखेला.
घ्यावा याच्यातले पल्ले. घेऊ काय बाजार?
ना बँजो पण वाजवायला सुरुवात झाली आहे आणि आवाजाने थोडंसं मी अट्रॅक्ट होत आहे. असं वाटते की देखावला जाऊया जाऊया. ओळखीच असले तर वाजवायला पण खुशीन. इकडे देवलाच्या जवळच मंडप आहे.
थोडासा मस्तपैकी वाजवला, हात शाप केलं. इन्स्ट्रुमेंट एक नंबर वाजतात त्यांचं. आणि नवीन नवीन होतो त्यामुळे थोडीशी गडबड होत होती. आता बंद केले ताई. असं मस्त वाटलं, पण आपलं छंद आहे तो वाजवायचो, त्यामुळे गेलेलं थोडंसं. तर आता आयल्या तलेगावला. तलेगाव कसलीच लायटिंग सोडले सूर्यदेवानी. बारा सव्वीस जायला आता आपण बैसल्या. ही भाकरी आणली सोबत, ती खाऊन घेते आता. बारा वाजून गेलं, भूक लागले. आई गेली इकावला. आई काय थोपतंय, लगेच जाते. उतारल्या उतारल्या गाऱ्यावरशी उतारली का गेली गावात. बापरे गरम.
काय दाखवतोस कुणाला?
वडापाव या भाकर खायला. तर बुर्जी, अंड्याची बुर्जी आणि भाकरी आणली सोबत. आहे आज कसलं उपास?
उपास नाही, बत्ती बित्ती लावला ना बाहेरचं जातो.
मग संध्याकाळची बत्ती लावावं लागतं मग बुर्जी नाही खास.
हा.
आईने एक वडव घेतलं, बुर्जी नाही बोलतं म्हणा चालणार आता. डायरेक्ट फक्त रात्री नॉनव्हेज खाता आहे. संध्याकाळची देवपूजा करायची असते ना म्हणून. तर दोन वाजून अडतीस मिनिटांनी आम्ही पोचल्या आमच्या बस स्टॉपला. फायनली आयलू घरा. बाप रे. इकडं मस्तपैकी गोंधळाची प्रसादी होते. तरी गोंधळाशी सगळी प्रसादी करायला आलेली मंडळी. रात्री सव्वा नऊ वाजल्यात.
अरे प्रसाद आलाय कलेजी आणि टिक्को टिक्को लावते प्रत्येकाच्या हर्षद. प्रसाद देवजो आणि या टिक्काचं मान असतं.
हरे देखोणी चिंता करे, अरे गोसावी सुतवा सुदैव कमले त्या मोरयाला स्मरे वसदा कांचन मॅडम.